सुख हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे. हक्क या शब्दाचा अर्थ आपण नीट समजावून घेतला पाहिजे. हक्क याचा अर्थ जे माझं आहे ते मला मिळालं पाहिजे, हा हक्क या शब्दाचा अर्थ. जे माझं आहे ते मला मिळालं पाहिजे. स्वातंत्र्य हा माझा हक्क आहे याचा अर्थ स्वातंत्र्य मला आहे माझं, ते मला मिळालं पाहिजे. जर कोणी ते हिरावून घेतलं तर प्रतिकार केल्याशिवाय गत्यंतर नाही, लढल्याशिवाय गत्यंतर नाही, युद्ध केल्याशिवाय गत्यंतर नाही. आणि म्हणून jeevanvidya असं सांगते की सुख हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे असं ज्यावेळेला आम्ही म्हणतो त्यावेळेला सुख हे माझं आहे आणि माझा तो हक्क आहे, मला तो मिळाला पाहिजे. आणि माझं मला जर मिळालं नाही तर ते मिळवण्यासाठी मला प्रयत्न करायला पाहिजे. जे माझं आहे ते मला का मिळत नाही हा महत्त्वाचा प्रश्न आहे. जे माझं आहे ते मला का मिळत नाही आणि जे माझं नाही आणि मला जे नको ते माझ्याकडे आपसूक का येतं आहे याचं डायग्नॉसिस मी काल सांगितलं की डॉक्टरांचं जर डायग्नॉसिस झालं रोगाचं तर डॉक्टराला बरोबर उपचार करता येतात रोग्यावर आणि रोगी बरा होतो. पण डायग्नॉसिस झालं नाही तर डॉक्टर जे उपचार करील त्याने रोगी बरा होण्याच्या ऐवजी तो रोग चिख चिघळण्याची शक्यता अधिक. तसाच आपलं झालेलं आहे की आज जगातील प्रत्येक माणसाला, मग तो कुठल्याही धर्माचा असो, कुठल्याही जातीचा, पंथाचा, वंशाचा, कुठल्याही भाषेचा असो, गंमत अशी आहे की प्रत्येकाला सुख पाहिजे असतं. सुखासाठी प्रत्येकाची धडपड चाललेली असते आणि असं असून सुद्धा नेमकं तेच त्याला मिळत नाही आणि ज्या त्याला जे नको आहे ते नेमकं त्याच्या वाट्याला येतं. त्याला जे नको आहे ते नेमकं त्याच्या वाट्याला येतं. का? मी कालच सांगितलं, का प्रश्न जर तुम्ही विचारलात तर तुमची प्रगती होईल. श्रद्धा श्रद्धा करून जर तुम्ही कोणावरही श्रद्धा ठेवाल तर त्याने फायदा होण्याच्या ऐवजी तोटा होईल. याचा अर्थ श्रद्धा नको असं नव्हे. <clears throat> पुष्कळ लोकांचा गैरसमज होतो. आम्ही जेव्हा बुद्धीला महत्व देतो तर लोकांचा असा समज आहे की आम्ही श्रद्धेला महत्व देत नाही. असं नाही. श्रद्धा ही बेसिक गोष्ट आहे. श्रद्धा ही बेसिक गोष्ट आहे. बेसिक याचा अर्थ असा की ती पाहिजेच, श्रद्धेशिवाय पर्याय नाही आणि ती पाहिजे. आता पैसा, पैसा पाहिजे हे सांगायला पाहिजे का? लहान पोरालाही कळतं पैसा पाहिजे, श्रद्धा पाहिजे. पण ही जी श्रद्धा पाहिजे आहे त्या श्रद्धेला अधिष्ठान बुद्धीचं पाहिजे, हे jeevanvidya सांगतं. श्रद्धेला अधिष्ठान जर बुद्धीचं नसेल तर श्रद्धेचं रूपांतर अंधश्रद्धेत होतं, आणि श्रद्धेला अधिष्ठान बुद्धीचं असेल तर श्रद्धेचं रूपांतर आत्मश्रद्धेत होतं. ही गोष्ट एकदा तुमच्या ध्यानात आली की बुद्धी आणि श्रद्धा हे बरोबर गेले पाहिजे. भगवंतांनी गीतेमध्ये सांगून ठेवलं, श्रद्धावान लभते ज्ञानम, हे सुद्धा सांगितलं. पण त्याचबरोबर त्यांनी हे पण सांगितलेलं आहे, ददामी बुद्धियोगम तम येन माम उपयांती ते. तिथे बुद्धियोगाचं महत्व सांगितलं. बुद्धीचं महत्व एवढं सांगितलेलं आहे ज्ञानेश्वर महाराजांनी की सूर्यबिंब दिसते बचके एवढे, परी प्रकाशासी त्रैलोक्य तो थोकडे, तसं ही बुद्धी म्हणू नये थोकडी आपुली, असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. की बुद्धी म्हणजे सूर्यासारखी आहे. सूर्य जसं दिसतं बचका एवढं, म्हणजे सूर्याचं जे बिंब आहे ना ते आपण जे आकाशात बघतो ते आपल्याला एवढंच दिसतं, पण त्याचा प्रकाश त्रैलोक्यात जातो, त्याचा प्रकाश त्रैलोक्यात जातो. तसं बुद्धी आपल्याला थोकडी वाटते, पण ती वाटता कामा नये, कारण बुद्धीचा प्रकाश हा त्रैलोक्यात जातो. चंद्रावर माणूस गेला, माणूस चंद्रावर गेला, काय बुद्धीचा प्रकाश आहे. आज माणसाने निर्णय शोध लावले, काय बुद्धीचा प्रकाश आहे. मोबाईल काय, आज प्रत्येकाच्या कानाला मोबाईल, प्रत्येकाच्या कानाला मोबाईल. मोबाईल म्हणजे मी काय म्हणतो माहिती आहे ना, मोगाची बाईल. आमच्या कोकणामध्ये गोव्याला मोगाची म्हणजे लाडकी, कळलं की, बाईल म्हणजे बायको. आम्ही गोव्याचे लोक आहोत ना, तर ते मोबाईल याचा अर्थ मो म्हणजे मो मोगाची म्हणजे आवडती लाडकी, आणि बाईल म्हणजे बायको. तर आज अशी झालेली आहे लोकांची अवस्था की मोबाईल झालाय पहिली बायको, आणि ती दुसरी जी आहे ती झाली दुसरी म्हणजे ती कमी लाडकी, मोबाईल पहिली लाडकी.
कारण ही जी बायको जी आहे ती कानाला सतत लागत नाही, पण मोबाईल ही जी बायको आहे ती काना कान सोडतच नाही. कधी बघावं तर मला असं वाटायचं कानावर हात ठेवून काय पस, मला असं आश्चर्य वाटायचं सुरुवातीला सुरुवातीला की सगळे लोक कानावर हात का ठेवतात? तर कानावर हात ठेवणारे गवई, असे गवई कानावर हात ठेवून गायचे हे मला माहिती. जे क्लासिकल म्युझिक म्हणतात ना, ते क्लासिकल क्लासिकल म्युझिक जे त्याची मला खूप आवड पण आहे क्लासिकलची. तर का ते जे गवई ते असे कानावर हात ठेवतात आणि गातात. मी म्हटलं हे सगळे गवई कसे झाले? सांगायचा मुद्दा असा की मोबाईल केवढा शोध आहे, काय बुद्धीचं वैभव आहे. पूर्वी आपला नवरा, आपली आपला मुलगा, आपली मुलगी कुठे आहे कळायचं नाही. आता मोबाईलमुळे चटकन, मग तू आहेस कुठे सांग, तू आहेस कुठे सांग. मग त्याने एकदा सांगितलं, बाबा मी सुखरूप आहे, मी अमक्या ठिकाणी आहे, आपला जीव भांड्यात पडतो. केवढा शोध आहे. लिफ्ट, आता आम्ही लिफ्टमधून आलो, मी म्हटलं आमच्या देशमानेना काय लिफ्टचा शोध आहे. तर लिफ्टचा शोध म्हणजे बुद्धीचं वैभव आहे. विमान बुद्धीचं वैभव आहे. किती शोध लागले, किती शोध लागले. हे सगळं बुद्धीचं वैभव आहे, विज्ञानाचं वैभव आहे. आणि म्हणून भगवंतांनी सुद्धा <clears throat> बुद्धीचं वर्णन केलेलं आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी बुद्धीचं वर्णन केलेलं आहे. ज्ञानेश्वर महाराज एका ठिकाणी म्हणतात की ज्ञानदेव म्हणे बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, एका केशी राजे सकळ सिद्धी. बघा, बुद्धीचे वैभव हा शब्द वापरलाय. मला ज्ञानेश्वर महाराजांचं मोठं आश्चर्य वाटतं, काय शब्द एक एक वापरतात ते वैभव. कळलं की नाही? मी वैभववाडीला गेलो होतो, कळलं की नाही? मला मोठं कौतुक वाटलं, काय नाव, नाही तर काय दगडू धोंडू एक नावं झाली काय, नाव काय आहे नुसतं की वैभववाडी. वैभव काहीच नाही, पण नाव तरी चांगलं आहे ना. सांगायचा मुद्दा असा की बुद्धीचं वैभव अन्य नाही तुझे, एका केशी राजे सकळ सिद्धी. हे बुद्धीचं जे वैभव आहे, हे बुद्धीचं वैभव आपल्याला मोहून टाकतं. अहो, इतर पशु आणि इतर पक्षी आणि माणसं याच्यामध्ये फरक जो आहे ना तो फक्त बुद्धीचा आहे. तो फक्त बुद्धीचा फरक आहे. इतर कुठल्याही प्राण्यांना बुद्धी नाही. हे बुद्धीचं वरदान फक्त माणसाला आहे. पण त्या बुद्धीचा वापर काय करायचा, का करायचा, कसा करायचा, किती करायचा आणि त्याचे परिणाम आपल्याला कसे मिळवायचे, त्याचं फळ, याचा आपण विचारच करत नाही. आणि म्हणून या बुद्धीचा वापर आज जो आपण करतो आहोत तो नको त्या मार्गाने. आता दहशतवाद म्हणजे बुद्धीचं वैभव नाही, तर बुद्धीचं दारिद्र्य, ज्याला आपण बुद्धीचं दारिद्र्य म्हणतो ना, ते बुद्धीचं दारिद्र्य म्हणजे दहशतवाद. बुद्धीचं दारिद्र्य म्हणजे धर्मवेड, ज्याला आपण धर्मवेड म्हणतो ना, हे बुद्धीचं दारिद्र्य आहे. धर्माचा अभिमान असावा, धर्माचा अभिमान असावा, पण धर्माचं वेड असू नये. धर्मवेड एकदा लागलं ना की मनुष्य धर्मांध होतो, आणि मनुष्य एकदा धर्मांध झाला की तो सर्वांगाने अंध होतो. तो स्वतःही अंध होतो आणि इतरांनाही अंध करून टाकतो. त्या सांगायचा मुद्दा असा की हे जे बुद्धीचं जे वरदान आहे, ते बुद्धीचं वरदान, त्या बुद्धीचा उपयोग माणसाने करावा, त्याचा सदुपयोग करावा, यासाठी माणसाला बुद्धी दिलेली आहे. आणि म्हणून माणसाने बुद्धीचा सयोग सदुपयोग केलाच पाहिजे, दुरुपयोग करता कामा नये. जर सदुपयोग केला तर तो देव होतो आणि दुरुपयोग केला तर तो दैत्य होतो. लक्षात घ्या, सदुपयोग केला तर तो देव होतो, दुरुपयोग केला तर तो दैत्य होतो. देव व्हायचं का दैत्य व्हायचं हे तू ठरव, कारण तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.